अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. तर वसुबारसच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. वसुबारस म्हणजे आपण आज गाईची पूजा करत असतो. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. उद्या आहे धनत्रयोदशी, उद्या तेरावा दिवस आहे आणि उद्या आपल्याला धनत्रय धनंतर देवतेची पूजा करायची. त्याचबरोबर आज वसुबारसची पूजा करायची. वसुबारस आपण गाईची पूजा करतो. तर गाईची पूजा करते वेळेस आता तुमच्या घरापाशी आसपास गाय असेल किंवा तुमच्याकडे स्वतः गाईचा गोठा असेल, त्यात गाय वासरू असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वर्षातून एकदा हा उपाय आपल्याला करता येतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, पिरियड्स वगैरे आलेली असतील, सुतक वगैरे पडलेलं असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर काय करायचं आहे, गाईची पूजा तिथे जाऊन करायची. बघा, गाय ही अत्यंत पवित्र मानली गेलेली आहे, कारण तिच्या पोटी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य आहे. आपण एका गायीची जर पूजा केली, तिची सेवा केली तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला एकत्र मिळत असतो. त्याच्यामुळे भारतीय संस्कृतीमध्ये गाईला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिच्यातले थोडेफार गुण आपल्याला मिळावे यासाठी आपण तिची पूजा सेवा करायची असते. त्याच्यामुळे आज तुम्हाला जर तुम करता आले तर हे उपाय नक्की करा. तर गाईला आपण आज तिची पूजा करून तिला उडदाचे वडे वगैरे खाऊ घालायचे आहेच नैवेद्य म्हणून. त्याच्यानंतर गूळ पण खाऊ घाला. त्याच्यानंतर गाईला चारा, बघा आता हिरवा चारा वगैरे आपण देतो तर तो पण तिला द्या. म्हणजे पोळी वगैरे न देता गाईला जे योग्य आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. तिला चारा वगैरे तुम्ही खाऊ घालू शकता. तर तिथे जाऊन बघा, ज्या जागी गाय उभी असते ती जागा इतकी पवित्र असते की त्या जाग्यामध्ये कोणतेच दोष नाही, इतकी ती जागा पवित्र होते. त्याच्यामुळं गाईला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही जेव्हा गाईच्या गोठ्यात जाता, गाईची पूजा करता तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, गाईच्या पायाखालची माती तुम्हाला घरी आणायची आहे. आता गाईच्या पायाखालची माती कशी घ्यायची, तर बघा गाय एका जागेवर काय उभा राहत नाही, ती इकडे तिकडे फिरते. तर तिच्या पाया जिथे तिचा पाय पडलेला आहे तिथून तुम्हाला तिची तिच्या पायाखालची माती म्हणा, धूळ म्हणा, काहीतरी तुम्हाला थोडंसं फार तिच्या ग पायाखालचं आणायचं आहे. जिथे गाईचा पाय पडलेला आहे तिथे लक्ष द्यायचं, इथे गाईचा पाय पडलेला आहे तिथून ते घरी घेऊन यायचं. कारण आपण जर ती माती घरी आणली आणि घरात एखादा आजारी व्यक्ती असेल, पीडित व्यक्ती असेल, बाहेरच्या काही बाधेनं तो म्हणजे परेशान असेल तर अशा व्यक्तीच्या डोक्यावरून ती माती उतरून टाकायची आहे तुम्हाला.
याने त्या बाहेरच्या बाधा किंवा आजार असेल, काही त्या व्यक्तीला त्रास असेल तर तो सर्व काही त्रास त्याचा दूर होतो. त्याच्यामुळे ती माती आता घरात जर तुमच्या इतर व्यक्ती म्हणजे एकापेक्षा अधिक व्यक्ती असे असतील ज्यांना काही ना काही त्रास आहे, अशा प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ते उतरून टाकायचे आहे. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे, जेव्हा तुम्ही गाईची पूजा करून घरी येताल तेव्हा. आता गाय जर नसेल तर आपण गाईची मूर्ती घरी आणून तिची पूजा पण आज करू शकतो. त्याच्यानंतर बघा, कामधेनू म्हटलं जातं तिला. गाई म्हणजे आई स्वरूप असते आणि आई स्वरूप आपण तिची पूजा करत असतो, त्यामुळे तिची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे आज वसुबारस आहे आणि सर्वांनी गाईची पूजा करायची आहे, गाईची सेवा करायची आहे. जर तुमच्या घरी जर गाय असेल तर बघा किती भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला गाईची पूजा रोज करायला मिळते, कारण गाईच्या पूजे इतकं पुण्य तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्याच्यामुळं गाय जिथे असेल, आता तुमच्याकडे नाही आहे, आसपास कुठेतरी आहे, तिला रोज थोडंफार चारा वगैरे काहीतरी देत जा तिला, जेणेकरून ती आपल्याला भरभरून असा आशीर्वाद देत असते. तर नक्की आज हा उपाय करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.